नेवासा फाटा येथे काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा सर्वधर्मीय नागरिकांच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. या हल्ल्यात हौतात्म्य झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आज नेवासा फाटा येथील हायवे मस्जिदमध्ये श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी संजय वाघमारे म्हणाले, काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा आम्ही सर्व धर्मीयांच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि मृत पावलेल्या भारतीयांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. यावेळी अंजुम पटेल यांनी सांगितले की, संपूर्ण देश दहशतवादाविरुद्ध एकजूट आहे. जम्मू काश्मीरमध्ये परिस्थिती सामान्य असल्याचे पोकळ दावे करण्याऐवजी सरकारने आता जबाबदारी घेतली पाहिजे आणि भविष्यात अशा क्रूर घटना घडू नयेत आणि निष्पाप भारतीयांना अशा प्रकारे आपले प्राण गमवावे लागू नयेत यासाठी ठोस पावले उचलली पाहिजेत.
आज जो है जुमा का दिन, शुक्रवार का दिन है. आज जो है मुसलमान धर्म के तरफ से ये बात बताई जा रही है कि जो कश्मीर के अंदर जो मसला पेश आया, बड़ा गमगीर मसला है. ये दहशतगर्दी वाला मसला है, इसकी इस्लाम इजाज़त नहीं देता है, ये इस्लाम इसके ख़िलाफ़ है. आज जो है जो मसला हुआ है, ये जुल्म, सरासर जुल्म हुआ है. हम सरकार से भी ये मांग करते हैं और रक्षा मंत्री से, गृह मंत्री से ये मांग करते हैं कि जिसने भी ये दहशतगर्दी की है, इसके ख़िलाफ़ सख्त से सख्त कार्रवाई हो, क्योंकि अगर इसके ख़िलाफ़ अगर सख्त कार्रवाई नहीं होंगी, आने वाले दिनों में बता नहीं सकते, इससे भी ख़तरनाक मसला पेश आएगा. और हम तमाम ही धर्म के तरफ से ये बात को कहते हैं कि ये मुसलमानों और हिंदुओं और जो है बाकी जितने भी धर्म के लोग हैं इसके ख़िलाफ़ है और मुसलमान भी इसके ख़िलाफ़ है. मैं जो है निंदा करता हूँ और मजम्मत करता हूँ.
जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जो आतंकवादी हल्ला झालेला आहे, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी नेवासा तालुक्यातील सर्व धर्मियांच्या वतीने, मुस्लिम बांधवांच्या वतीने, हिंदू बांधवांच्या वतीने, ख्रिश्चन बांधवांच्या वतीने जे आतंकवादी हल्ल्यामध्ये ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांना सर्वांच्या वतीने दोन मिनिट शांत उभे राहून श्रद्धांजली अर्पण आपण करत आहोत. सर्वांनी दोन मिनिटं शांतता बाळगावी व मृतांना श्रद्धांजली व्हावी.
हा जो जम्मू काश्मीरमध्ये झालेला जो अतिरेकी हल्ला आहे तो अतिशय निंदनीय आहे आणि जो काही आमच्या मस्जिदच्या इमामांनी सांगितलेला आहे त्या पूर्ण आणि सर्व मुस्लिम बांधवाकडनं आम्ही हा निषेध, जाहीर निषेध करतो आणि आमच्या जे इमामांनी सांगितलेलं आहे त्याला पूर्ण सपोर्ट करतो.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे जो आतंकवादी हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये आपल्या देशातील पर्यटनासाठी गेलेले जे नागरिक मृत पावले, त्या नागरिकांना, त्या मृतांना सर्वप्रथम काँग्रेस पक्षातर्फे आणि माझ्या कुटुंबातर्फे मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. खरं तर हा जो हल्ला झालेला आहे, जो आतंकवाद्यांनी हल्ला केलेला आहे, त्याचा मी प्रथम जाहीर निषेध करतो. हा हल्ला ज्या आतंकवादी संघटनेने केलेला आहे त्या आतंकवादी संघटनेवर भारत सरकारने कडक कारवाई करावी ही मागणी देखील मी करत आहे. याशिवाय या हल्ल्याची जी कारणं आहेत ती कारणं देखील आता शोधून काढण्याची वेळ आलेली आहे. मी भारत सरकारला आव्हान करतो की या तुम्ही जी इतर ठिकाणी भाषणामध्ये हिंमत दाखवता ती हिंमत आता ह्या आतंकवाद्याला धडा शिकवण्यासाठी दाखवा आणि जी कारणं आहेत या हल्ल्यामागची ती कारणं शोधून काढा. मग सुरक्षेमधील चूक असो किंवा भारतातील ज्या अनेक खुफिया एजन्सी असतील, रॉ असेल, इतर इंटेलिजन्स एजन्सी असतील, त्या इंटेल इंटेलिजन्स एजन्सीची कमतरता असो किंवा जी भारतातील सुरक्षा आहे ज्या त्या ठिकाणी आर्मी असेल, सी आर पी एफ असेल, यांच्याकडून ज्या चुका झालेल्या आहेत किंवा त्या ठिकाणी सुरक्षा तैनात केलेली नसेल, ही जी अशी जी कारणं आहेत ती आता शोधून काढण्याची वेळ आलेली आहे आणि सरकारने यावर त्वरित ॲक्शन घेत या सर्वांची, या सर्व घटनेची चौकशी करणं गरजेचं आहे. याचा सोक्ष मोक्ष लावणं गरजेचं आहे. अन्यथा हा दोष, हा आमचा आरोप हा सरकारवर असेल. सरकार, भारत सरकारची ही नाकामी आहे.
असं मी मानतो. परत एकदा या हल्ल्यामध्ये जे मृत पावलेले व्यक्ती असतील त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि काँग्रेस पक्ष हा त्यांच्या कुटुंबियाच्या पाठीशी ठामपणे उभा आहे असं मी जाहीर आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.